जी कारवाई स्थानिक गुन्हे शाखेने करण्याची गरज होती ती कारवाई खदान पोलिसांनी करत मोठे धाडस दाखविले. पण या कारवाईतील फरार तिसरा आरोपीने कोणासोबत चहापाणी केले याची खमंग चर्चा पोलीस दलात आहे. फरार होणाऱ्या तिसऱ्या आरोपीला कुण्या पोलिसांचे संरक्षण तर नाही ना, अशी विचारणा होत आहे.
हे ऑपरेशन प्रहार अकोला पोलीस मार्फतून एक ऑपरेशन प्रहार असं सुरू केलेलं आहे, जिथे अवैध धंदेवर कठोर कारवाई असा आमचा एक धोरण आहे आणि अवैध धंदेला म्हणजे त्यांना पूर्णपणे समाप्त करायचा किंवा त्यांच्यावर आळा घालायचा हे आमचा एक उद्देश आहे.
अकोला शहर बुधवारी एका धक्कादायक खुलाशाने हादरले आहे. पोलीस मित्र म्हणून मिरवणारा आणि वंचित व इतर राजकीय पक्षांच्या नेत्यांसोबत फोटो काढणारा कुख्यात गुन्हेगार गब्बर जमादार हाच अकोल्यातील ड्रग्ज रॅकेटचा सूत्रधार असल्याचा संशय बळावला आहे. पोलिसांनी MD ड्रग्जसह 2 आरोपींना अटक केली असली तरी मुख्य सूत्रधार गब्बर जमादार अद्याप फरार असल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेपेक्षा पोलिसांच्या चहा पाण्यामुळे तो फरार झाल्याची चर्चा पोलीस वर्तुळात आहे. या प्रकरणात तिघांवर गुन्हा नोंदविला असून दोघे अटकेत आणि एक आरोपी फरार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांनी दिली. दरम्यान पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी गब्बरसोबत चहापाणी न करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या हाती या प्रकरणाचा तपास देण्याची गरज व्यक्त केली जात आहे. तर खदान पोलिसांच्या या धाडसी कारवाईने स्थानिक गुन्हे शाखेची निष्क्रियता अधोरेखित झाली आहे.
खदान पोलीस स्टेशन येथे मातृभूमी प्रेस येथे आपल्याला एक माहिती, गोपनीय माहिती मिळाली की काही इसम त्यांच्यासोबत प्रतिबंधित ड्रग्ज MD carry करत आहेत. तर त्या माहितीच्या आधारे खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि त्यांची टीम तिथे पोहोचली. त्यांनी सदर इसमांची चाचपणी केली, त्यांच्यावर रेड केली आणि त्यांच्याकडून प्रतिबंधित असलेला MD drugs आपण हस्तगत केलेला आहे.
पोलिसांच्या ऑपरेशन प्रहार अंतर्गत खदान पोलिसांनी गौरक्षण रस्त्यावरील मातृभूमी प्रेसजवळ छापा टाकून मोहम्मद यासीन, मोहम्मद आसिफ आणि मुस्ताक खान, हादिक खान या दोघांना 2,30,000 किमतीच्या 46 ग्रॅम 30 मिलीग्रॅम MD ड्रग्जसह अटक केली. त्यांच्याकडून 2 मोटारसायकल आणि 2 मोबाईल असे एकूण 3.5 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. परंतु या ड्रग्जचा खरा मालक आणि पुरवठादार मानला जाणारा तिसरा आरोपी गब्बर जमादार पोलिसांना गुंगारा देऊन पसार झाला आहे.
तो एक कमर्शियल क्वांटिटीचे असून त्याचं एकूण वजन 46 ग्रॅम 30 मिलीग्रॅम एवढा आहे आणि त्याची मार्केट व्हॅल्यूनुसार दर ती 2,30,000. त्यासोबतच आरोपीकडून त्यांचे मोटरसायकल, त्यांचे मोबाईल असा इत्यादी माल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण सध्या 2 आरोपी आपल्या ताब्यात आहेत, तर तिसऱ्या आरोपीचा शोध आपण घेत आहोत.
आरोपी क्रमांक 1 आहे मोहम्मद यासीन मोहम्मद आसिफ, राहणार पंचगव्हाण, तालुका तेल्हारा. तर दुसरा आहे मुस्ताक खान हदीक खान, हा गफूरवाला प्लॉट अकोला इथला आहे. तर तिसरा आरोपीचं आपण अजून तिसऱ्या आरोपीचं नाव गब्बर जमादार असे त्या आपल्या तपासातून निष्पन्न होत आहे. आपण अजून त्याला व्हेरीफाय करत आहोत.
गब्बर जमादार जो स्वतःला पोलीस मित्र म्हणून घेतो, त्याने अनेक वादग्रस्त कारनामे त्यांचे उघड झाले आहे. मिरवणुकीत पोलीस अधिकाऱ्यांवर नोटांची उधळण करणे, पोलिसांच्या पथसंचलनात अधिकाऱ्यांसोबत वावरणे आणि वाढदिवसाला तलवारीने केक कापण्याचे त्याचे फोटो समाज माध्यमातून व्हायरल झाले आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे पंचगव्हाण परिसरात गब्बर जमादारचे अनेक अवैध धंदे खुलेआम सुरू असल्याची माहिती असूनही पोलिसांचे त्याकडे दुर्लक्ष कसे झाले, हा प्रश्न सामान्य जनतेला सतावत आहे. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी गब्बरला गुन्हेगारी गब्बर केले, त्यांची चौकशी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक करतील काय, अशी विचारणा आता होत आहे. खदान पोलिसांप्रमाणे अकोट फाईल पोलिसांनी ड्रग्ज, अंमली पदार्थांच्या विरोधात अशा प्रकारे धाडसी कारवाईचे धाडस दाखवण्याची गरज आहे, अशी चर्चा पोलीस वर्तुळात आहे. Bureau report, RRC news, Akola.
जवळपास 3 कोटीचे वरचा मुद्देमाल सापडलेला आहे आणि ते जप्त करण्यात आलेलं आहे. फक्त गोवंश तस्करीवर 1.5 महिन्यामध्ये 50पेक्षा जास्त गुन्हे दाखल झालेले आहे आणि हे सर्वात जास्त आहे आता पूर्ण म्हणजे आपण जर एकंदरीत 1-2 वर्षाच्या बघूया तर हे एका महिन्यामध्येची सर्वात जास्त कारवाई आहे आणि असं सुरू पण राहणार. सर्व आपले पोलीस इन्स्पेक्टर्सला सक्त आदेश दिलेला आहे की कोणत्याही प्रकारचा अवैध धंदे असो, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.